संत गजानन महाराज प्रकट दिनाचे औचित्य साधून गावकऱ्यांनी श्रींच्या पालखीचे सोहळ्याचे आयोजन केले. यात पालोती हे संपूर्ण गाव सजवण्यात आले. तसेच रांगोळ्यांनी परिसर सुशोभित करण्यात आला. गावातील विविध चौकातील भव्य लंगरचे वाटप सुद्धा करण्यात आले. मिरवणुकीचे मुख्य आकर्षण पालखी आणि बहुसंख्येने उपस्थित असलेले जनसमुदाय ठरले. यावेळी भव्य महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले. तसेच भजन मंडळही या सोहळ्यात सामील झाले. गणगण गणात बोते बाबा मनात होते अशा अनेक भजनांनी गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. हा सोहळा जवळपास 27 वर्षापासून केला जातोय. याचे मुख्य आयोजक संपूर्ण तपासे परिवार तसेच गावकरी करतायत. त्यामुळं गावात उत्साहाचे वातावरण पसरले.
लक्ष्मणराव तपासे, राहणार पहिले तळेगावचे, परंतु इथं पालोतीला गजानन महाराजाच्या आशीर्वादाने आम्ही इथे आलो आणि गजानन महाराजाची एवढी आमच्यावर कृपा आहे की आमचं कुटुंब जे सुखी आहे ते त्यांच्या आशीर्वादानं. कोणत्याही कामाबद्दल आम्ही नाव घेतलं आणि कामाला गेलो तर काम आमचं सर्व पूर्ण होऊन जाते आणि त्याच्यामुळंच हे देऊळ किंवा आज कुटुंब जे काही सुखी आहे, सगळंच जण आम्ही नोकरीला, नातू MBBS झाला, त्याची बहीणसुद्धा BMSला आहे. त्याच्या पाठीमागं फक्त गजानन महाराजांचा आशीर्वाद. नाम विठोबाचे घ्यावे, पुढे पाऊलं टाकावे, देह जावो अथवा रावो, पांडुरंगी दृढ भाव, हा आमचा संकल्प आहे. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. गजानन महाराजांबद्दल ते आमचे दैवत आहे, त्याच्यामुळं त्यांच्या कृपेने 27 वर्षापासून इथे कार्यक्रम, ह्या कार्यक्रम आम्ही सगळ्यांना चांगल्या पद्धतीने बोलून त्यांना सांगतो का देवाशिवाय आपला पर्याय नाही, नाहीतर सोयरे जायरे सगळे संपत्तीचे लोक निदानाचं एक पांडुरंग, त्यांच्याकडे जर आपण गेलो आणि मागणी केली, देव मात्र आपल्याला सगळं काही देतेच.
किती वर्षापासून आपण हा प्रगट दिन?
त्याप्रमाणे आम्ही आपलं जीवन आताही कंठतो. मी फक्त हरिकीर्तनाला जातो, शेतीवाडीवर कोणत्याही गोष्टीचा माझा संबंध नाही. देव माझा, मी देवाचा, हिचं माझी सत्यवाचा, असा आता आमचा संकल्प आहे. 75 वर्ष पूर्ण झाले तरी पण असं वाटतं का काहीतरी करावं. जे जे आपणाशी ठावे ते ते अवघ्याशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. बस.
MAHA NEWS 7 करिता चैताली गोमासे, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।